राज्यातील महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारने लागू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. 14 ऑगस्टपासून अनेक महिलांच्या बँक खात्यात सन्मान निधी पाठवला जात आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे असे एकूण मिळून 3000 रुपये अनेक महिलांना मिळाले आहेत. अजूनही ही प्रक्रिया चालू असून येत्या 17 ऑगस्टपर्यंत सर्व पात्र महिलांना त्याचा लाभ मिळणार आहे. दरम्यान आधार क्रमांक आणि बँक खाते एकमेकांशी लिंक नसल्यामुळे अनेक महिलांना हा लाभ मिळणार नाही. याच पार्श्वभूमीवर आपल्या आधार क्रमांकाशी बँक खाते लिंक आहे की नाही, कोणते बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक आहे हे जाणून घेण्याची प्रक्रिया आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा अर्ज दाखल करताना तुम्ही दिलेले बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच जर तुम्ही पात्र असून देखील सरकार तुम्हाला पैसे देणार नाही, त्यामुळे तुम्ही तुमचे बँक सीडिंग स्टेटस जाणून घेणे गरजेचे आहे. तसेच तुम्ही अर्जात दाखल केलेले बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न करणे गरजेचे आहे. तर आता आपण बँक सीडिंग स्टेटस कसे तपासावे हे सविस्तर जाणून घेऊया. सर्वात पहिल्यांदा बँक सीडिंग स्टेटस तपासण्यासाठी युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाच्या uidai.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर जावे लागेल. त्यानंतर तुम्ही हवी असलेली भाषा निवडा. भाषा निवडल्यानंतर तुम्हाला आधार सर्व्हिसेस नावाचा ऑप्शन तिथे दिसेल. या ऑप्शनवर क्लिक केल्यावर पुढे आधार लिंकिंग स्टेटस असा पर्याय दिसेल. आधार लिंकिंग स्टेटसवर क्लिक केल्यावर एक नवी विंडो उघडेल. त्यात बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा आधार क्रमांक आणि समोर दिलेला कॅप्चा टाकून लॉग इन करा. त्यासाठी आधार कार्डशी संलग्न असलेल्या मोबाईल क्रमांकावर OTP येईल. हा OTP टाकल्यानंतर तुमचे UIDAIच्या संकेतस्थळावर लॉग इन होईल. त्यानंतर खाली बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर क्लिक केल्यावर तुमच्या आधार क्रमांकाशी कोणते बँक खाते संलग्न आहे हे समजेल. तर तुम्हाला देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता आला नसेल तर तुम्ही देखील या व्हिडिओमधील माहिती काळजीपूर्वक ऐका आणि आम्हाला या व्हिडिओचा तुम्हाला फायदा झाला की नाही हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी Spreaditला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.